सिन्नर तालुक्यात नावाजलेली व एका वर्षात विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्य घडवणारी सह्याद्री करिअर अकॅडमीचे संचालक गोकुळ आंधळे सर यांच्या सह्याद्री करिअर अकॅडमीमधील पोलीस भरतीतील प्रलंबित विद्यार्थ्यांना पोस्ट प्राप्त झाली. त्यानिमित्ताने सह्याद्री करिअर अकॅडमीमधील विद्यार्थी यांच्या सहकार्याने प्रलंबित विद्यार्थ्यांची झालेली निवड मोठ्या उत्साहात साजरी झाली. सिन्नर तालुक्यातील विद्यार्थ्यांना एक नवी ओळख देऊन पोलीस भरती उत्कृष्टपणे सहभागी करणारी संस्था म्हणून सह्याद्री करिअर अकॅडमी उभी झाली व सुमारे सत्तर ते ऐंशी मुले व मुली पोलीस दलात एका वर्षात रुजू केल्या. त्याचाच कौतुक म्हणून गोकुळ आंधळे यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी केलेला हा प्रयत्न सर्वांचे मन भारावून टाकणारा होता. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान तालुक्याचे भाजप प्रभारी जयंत बाबूजी आव्हाड यांनी स्वीकारले व गोकुळ आंधळे यांच्याविषयी अनेक सुंदर सुंदर असे गौरव उद्गार काढले. जयंत बाबूजी आल्याचा गोकुळ आंधळे यांना फार मोठा आनंद झाल्याने जयंत बाबूजी यांचा सत्कार गोकुळ आंधळे व त्यांच्या टीमच्या वतीने करण्यात आला. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
तुम्ही सर्व एक फार मोठी इच्छा, आशा, आकांक्षा मनी बाळगून पुढे चाललेले आहात आणि सगळ्यांनाच वाटतं की मला पोलीस खात्यात भरती व्हावं. स्वाभाविक, शेवटी शासकीय नोकरी म्हणजे संपूर्ण आयुष्याची सोय. ज्या नोकरीत जाण्यासाठी तुम्ही आज इच्छुक आहात त्या नोकरीमध्ये माझे वडील एकोणीसशे पासष्ट साली रुजू झाले. म्हणजे पासष्ट साली ज्या काळात पोलीस खात्याकडे बघताना एक द्वेषाने बघितलं जायचं, अशा काळात माझे वडील मुंबईला पी एस आय म्हणून रुजू झाले. छत्तीस वर्ष त्यांनी मुंबईत नोकरी केली, बहात्तर एन्काउंटर केले. रिटायर होऊन जवळपास पंचवीस वर्ष झालेले, आज वयाच्या चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षी ते गावात राहतात वास्तवात. सांगायचा हेतू हा आहे मित्रांनो, एक माणूस एकोणीसशे पासष्ट साली गावातून मुंबईला गेला. आज अभिमानाने सांगू इच्छितो की माझ्या गावात माझे गाववाले पण आहे एक दोन जण, साधारणपणे तीनशे चारशे पोरं असतील का रे? चारशे चारशेच्या आसपास. छोटं गाव आहे, फार मोठं गाव नाही. छोट्या गावामध्ये तीनशे चारशे मुलं पोलीस खात्यामध्ये, म्हणजे चारशे कुटुंब. एक माणूस जेव्हा जातो तेव्हा केवळ तो जात नाही, तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाची लाईन लावून टाकतो. आज माझ्या गावामध्ये तुम्ही या, छोटंसं गाव आहे, किती बंगले भारी भारी, पन्नास पन्नास सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी लाखाचे काय बंगले, एक एक कोटीचे. शेतकऱ्यांचे विहिरी झाल्या, सायकली झाल्या, काय रे, म्हणजे कुठंतरी तुम्ही एकदा यशस्वी झाले. हे चार पाच पोरं मागे यशस्वी, मागच्या वेळेला मला वाटतं दहा बारा काही पोरं होते, बारा तेरा पोरं होते, ते पोरं यशस्वी झाले. म्हणजे यांचं यश, तुमचं यश हे तुमच्या पुरतं मर्यादित नाहीये, तुमचं यश हे तुमच्या कुटुंबाचं यश आहे. मागच्या वेळेला एक जो भरती झालेला होता, तो खास घाटाखाली मी भेटायला गेलो, त्याचे वडील सांगत होते का सिलेक्शन झाल्यानंतर तो पोरगा दोन दिवस रडत होता, आनंदाचे अश्रू नाही, ते तुमच्या कष्टाचं चीज होतं. पण ते कधी होतं, तुम्ही त्या पद्धतीने कष्ट घेतले तर. तुम्ही जर बसूनच राहिले, आता या दोन तीन जणांनी सांगितलं इंस्टाग्राम वगैरे सोडून द्या, तुम्ही तुम्हाला सांगतो पोरीनो, तुम्ही सकाळ संध्याकाळ जर त्याच्यातच तोंड खुपसून बसले तर आई सांगेल बापाला हिचं टाका वाजून.
मी Gokul Andhale sir, Sahyadri career academy Sinnar संचालक. अ, माझ्या पाच मुलांचं अ, पोलीसमध्ये सिलेक्शन झालं. त्यामध्ये चार मुलं नवी मुंबई ग्रुप अ, अकरा येथे चार मुलांचं सिलेक्शन झालं आणि एका मुलाचं मुंबई चालक येथे सिलेक्शन झालं. अ, सदरच्या चालू वर्षामध्ये अ, सह्याद्री करिअर अकॅडमी सिन्नर अ, मधून सदुसष्ट मुलांचं अ, देशसेवेचं स्वप्न पूर्ण झालं आणि सदुसष्ट मुलं हे मुंबई पोलीसमध्ये सिलेक्शन झालेलं आहे.
नमस्कार, मी हवालदार दत्तात्रय रामचंद्र शिंदे. मी इंडियन आर्मीमध्ये सतरा वर्ष सर्व्हिस करून आज सेवानिवृत्त झालेलो आहे. सेवाच्या दरम्यान मी एन एस जी कमांडो दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीसपर्यंत कार्यरत होतो आणि त्या बेसवरती मी आज सिन्नरमध्ये सह्याद्री करिअर अकॅडमी येथे ग्राउंड टीचर म्हणून कार्यरत आहे. तर या कार्याच्या कार्यामध्ये सह्याद्री करिअर अकॅडमीचे आजपर्यंत म्हणजे या वर्षामध्ये पूर्ण चौसष्ट मुलांचं सह्याद्रीमध्ये म्हणजे पोलीसमध्ये आणि बाकीच्या सर्व विभागामध्ये चौसष्ट मुलांचं आज सिलेक्शन झालेलं आहे. आणि ह्यापुढे बी आमच्यावाली म्हणजे ह्या पोलीस भरतीमध्ये आमच्यावाली कमसे कम पन्नास ते साठ मुलांची बॅच ही यशस्वीपणे उत्तीर्ण होईल ही आमच्यावाली पूर्णपणे तयारी के करून घेतलेली आहे त्यांच्याकडून.
की आज वेटिंगला जे S R P F Mumbai चालक आणि मुंबई पोलीस जी वेटिंग लिस्ट होती ती खुललेली आहे आणि त्यामध्ये आमच्या अकॅडमीच्या पाच मुलांचे यशस्वीरित्या पोलीस प्रशासनामध्ये पदार्पण झालेलं आहे. त्या औचित्य साधून मुंबई पोलीस दलामध्ये झालेल्या पोरांची यशस्वीपणे निवड यांचं औचित्य साधून ज्यांची पोलीस दलामध्ये निवड झाली आहे अशा व्यक्तींचा आम्ही सत्कार समारंभ ठेवलेला होता. आणि आजच्या कार्यक्रमाला व्ही एन नाईक कॉलेजचे संस्थापक जयंत बाबू आव्हाड हां हां जयंत बाबू आव्हाड यांना बोलून कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान त्यांनी भूषवले आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी जयंत बाबूंचे मनस्वी आभार मानतो. तसेच आमचे दत्ता मेजर यांचेही आभार. आणि या कार्यक्रमाला सर्वात जास्त मोठ्या संख्येने मुलं आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित राहिले, त्यांचे मनपूर्वक आभार.